आदरणीय श्री गोरे सर, पोलीस उपायुक्त, परिमंडळ चार, उल्हासनगर व आदरणीय कोळी sir, A C P Ulhasnagar division यांच्या आदेशाप्रमाणे व सूचनानुसार विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी दंगा काबू योजनाची रंगीत तालीम घेतली, तसेच रूट मार्चचे आयोजन केलेले होते. हे आयोजन मुख्यतः येणारा पुढील सण बकरी ईद यामध्ये समाजामध्ये कोणतीही अप्रिय घटना घडू नये, समाजात शांतता अबाधित राहावी, समाजकंटकांवरती वचक राहावा व पोलिसांनी अ, हौसला बुलंद राहावा, कोणत्या गो- घटनेला कसं फेस करायचं आणि कमीत कमी इंजुरी कशी होईल या दृष्टीने आपण त्यांना प्रशिक्षण आणि काही स्टेप सांगत असतो. यामध्ये आपण श्रीराम चौक येथे दंगा काबू योजनेचं आयोजन केलं होतं आणि रूट मार्च शिवाय.